manoj jarange यांच्या उपोषणाचा सहावा दिवस, मराठा समाजाकडून बंदची हाक. मराठा आंदोलक manoj jarange patil यांचं उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. आज परभणी, Jalna, बीड आणि पुण्यात बंद पाळण्यात आला आहे. manoj jarange patil यांचं आज सध्या उपोषणाचा सहावा दिवस सुरू आहे. Jalna जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावी त्यांच्या मूळ गावी जरांगेंचं उपोषण सुरू आहे. अशातच राज्यातील मराठा समाजाकडून त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला जात आहे. ठिकठिकाणी बंदची हाक देण्यात आलेली आहे. सकल मराठा समाजाकडून आज परभणीत बंदची हाक दिली गेली आहे. मराठा समाजाचे आंदोलक manoj jarange patil यांच्या समर्थनार्थ Jalna बंदची हाक सुद्धा देण्यात आली आहे. शिवाय परभणी आणि पुण्यात ही बंद पाळला जात आहे. तर manoj jarange patil यांच्या समर्थनार्थ अखंड मराठा समाजाकडून Jalna बंदची हाक देण्यात आली. काल वडीगोद्री फाटा येथे मराठा आंदोलक आणि ओबीसीमध्ये आमने सामने आल्यानं तणाव निर्माण झाला होता. आता याच पार्श्वभूमीवर वडीगोद्री गावात सुरू असलेल्या ओबीसी आंदोलनस्थळी पोलिसांचा बंदोबस्त वाढलेला आहे. वडीगोद्री येथून अंतरवाली सराटी गावाकडे जाणारा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. तर जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाकडून परभणी बंदची हाक देण्यात आली आहे. सकाळपासूनच व्यापाऱ्यांनी आपापले दुकानं बंद ठेवले आहे. manoj jarange patil यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ मराठा समाजाने बंद पुकारला. तर या manoj jarange patil यांच्या आंदोलनावर तुमचं काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. दोन समाजामध्ये ज्या पद्धतीने वाद होते कितपत योग्य आहे हे सुद्धा कमेंट करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.